नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती भाव मिळाला, चला सविस्तर जाणून घेऊया. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 3121 क्विंटलची, किमान दर आहे 5600 रुपये, कमाल दर आहे 8925 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8555 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 5139 क्विंटलची, किमान दर आहे 8000 रुपये, कमाल दर आहे 8550 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8275 रुपये. बाजार समिती आर्वी जात आहे लाल, आवक आलेली 1560 क्विंटलची, किमान दर आहे 8000 रुपये, कमाल दर आहे 9000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8300 रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 1413 क्विंटलची, किमान दर आहे 7880 रुपये, कमाल दर आहे 8550 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8362 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली 5207 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 9140 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8500 रुपये. बाजार समिती मूर्तिजापूर जात आहे लाल, आवक आलेली 1800 क्विंटलची, किमान दर आहे 8010 रुपये, कमाल दर आहे 8695 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8355 रुपये. बाजार समिती मुखेड जात आहे लाल, आवक आलेली 35 क्विंटलची, किमान दर आहे 8500 रुपये, कमाल दर आहे 8600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8500 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.